नमस्कार सर्वांना, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. 21 दिवसांच्या ट्रान्सफॉर्मेशन मालिका जी आपण चालू केली, सर्वात महत्त्वाचे 21 आपले रिलेशन्स, त्या सर्व नातेसंबंधांना मॅजिकल पद्धतीने हील करण्यासाठी ही मालिका चालू केली. दररोज आपण एक रिलेशन घेणार आहोत. तर आज आहे दिवस पहिला, सुरू करूया. जर तुम्ही पुन्हा पुन्हा एकसारखे खराब किंवा विषारी नातेसंबंध आकर्षित करत असाल तर लक्षात ठेवा, ही तुमची चुकी नाही. आज जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमचे प्रेम, नातेसंबंध आणि का पुन्हा पुन्हा आपल्या घरातील किंवा कुटुंबातील पॅटर्न्स आपण जगत आहोत, सेम परिस्थिती अट्रॅक्ट करत आहोत, याचं एक आकलन तुम्हाला सांगणार आहे, जे तुमचं माइंड शिफ्ट करेल, तुम्हाला बदलून टाकेल पूर्णपणे. माझं नाव Sandip Jadhav. मी एक EFT आणि Ho'oponopono या पद्धतीचा एक्सपर्ट आहे. मी सर्टिफाईड कोच आहे या दोघंच टेक्निक्सचा. मी हजारो लोकांना त्यांच्या वंश परंपरागत जखमांतून, नातेसंबंधातून, आघातातून मुक्त व्हायला ऑलरेडी मदत केली आहे. आज आपल्या या 21 दिवसांच्या उपचाराचा हा पहिला दिवस आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला शरीरामध्ये एक खोल बदल जाणवेल. तर चला बघूया. तुम्हाला असं कधी वाटतं का की नातेसंबंध कितीही बदल केला तरी तीच तीच वेदना तुमच्या वाट्याला पुन्हा पुन्हा येते, एकसारखा एक्सपिरियन्स येतो? कधी असं वाटतं का की वारंवार तुम्ही तुमच्या आईवडिलांसारखा जोडीदार किंवा तसं नाते, तसे रिलेशन, तसे अनुभव तुम्ही अट्रॅक्ट करत आहात? हे तुमच्या फक्त अनुभवाचं नाही तर तुमच्या वंश परंपरेचं ओझं आहे. यात काय असतं, जसं की तुमच्या आजीचे कुठले पॅटर्न्स, तुमच्या आजोबांचे कुठले पॅटर्न, समजा भावना व्यक्त न करण्याचे पॅटर्न्स आहे, किंवा तुमच्या आईवडिलांचे वारंवार जे वारंवार त्यांचे जे वादाचे पॅटर्न्स आहे, हे सगळे तुमच्या भावनिक स्मृती म्हणून तुमच्या पेशींमध्ये साठवले असते. म्हणून फक्त साधा नातेसंबंधावरील सल्ला या गोष्टीवर तेवढा उपचार करत नाही. आणि हे पॅटर्न खोलवर रुजलेले असतात आणि हे पिढ्यानपिढ्यांच्या वेदना घेऊन आलेले असतात. मी गेली 15 वर्ष या प्राचीन उपचार पद्धतीवर काम करत आहे आणि या उपचार पद्धतीचा वापर करून आधुनिक मेंदूशास्त्र आणि Ho'oponopono, EFT यांचा वापर करून मी हे उपचार करत आहे. सध्या अलीकडे एक नवीन संशोधन करण्यात आलं. त्या संशोधनामध्ये असं दिसून आलं की आपण जे काही पॅटर्न तर आपल्यामध्ये आलेले असतात ते 7 पिढ्यांचे पॅटर्न आलेले असतात आणि 7 पिढ्यांचे ते मेमरीज सेल्युलर लेवलला सेव्ह केलेली असते. आणि म्हणून जर तुम्ही ही मेमरी हील केली तर ती तुम्ही त्या लेवलला जाऊन हील करत असता. तुमचे सर्व लिनिएज, वंश परंपरागत वंशावळ तुम्ही हील करता. आणि हे तुमच्या शरीरात कसं काम करतं माहितीये? जेव्हा पूर्वजांना ज्या काही वेदना झाल्या, विश्वासघात झाला किंवा स्वतःला व्यक्त करता आलं नाही, तर ते त्यांच्या तो जो अनुभव आहे तो पेशींमध्ये एन्कोड झालेला असतो.
म्हणून जेव्हा तुम्हाला असं वाटतं की नेहमी अनुपलब्ध जोडीदार किंवा चुकीची व्यक्ती आपण आकर्षित करतो, चुकीच्या व्यक्ती आयुष्यात येतात किंवा आपल्याला सेम अनुभव अनेक व्यक्तींकडून येतात, जर तुम्ही पुन्हा पुन्हा एकसारखे खराब किंवा विषारी नातेसंबंध आकर्षित करत असाल तर लक्षात ठेवा, ही तुमची चुकी नाही. आज जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमचे प्रेम, नातेसंबंध आणि का पुन्हा पुन्हा आपल्या घरातील किंवा कुटुंबातील पॅटर्न्स आपण जगत आहोत, सेम परिस्थिती अट्रॅक्ट करत आहोत, याचं एक आकलन तुम्हाला सांगणार आहे, जे तुमचं माइंड शिफ्ट करेल, तुम्हाला बदलून टाकेल पूर्णपणे. त्यावर आपण काम करणार आहोत EFT आणि Ho'oponoponoद्वारे आणि तुमचे हे पॅटर्न थेटपर्यंतच आपण हील करणार आहोत, अगदी पिढ्यानपिढ्यांचे. चला सुरू करूया. सर्वात आधी आपण करणार आहोत EFT tapping. ठीक आहे, इथं टॅप करायचं, माझ्याबरोबर तुम्ही रिपीट करायचं आहे. जरी मी माझ्या पूर्वजांचे भीती जी आहे, जसं टाकून देण्याची भीती किंवा अनुपलब्ध जोडीदार, भावनिक अनुपलब्ध जोडीदार अट्रॅक्ट करण्याचा जो पॅटर्न आहे, मी आतापर्यंत जो पॅटर्न माझ्यात आहे त्या तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे, माझ्या पूर्वजांना माफ करत आहे. जरी मी भावनिक बंद होण्याचा पॅटर्न किंवा जवळीकता साधण्याची भीती वाटण्याचा पॅटर्न वारसा म्हणून घेतला आहे, तरीही मी स्वतःला माफ करत आहे, माझ्या सर्व पिढ्यांना मी माफ करत आहे, त्यांचा मी आदर करत आहे आणि स्वतःचाही आदर करून स्वीकार करत आहे. जरी मी माझ्या पूर्वजांची फसवणूक किंवा आत्मविनाशाचे पॅटर्न माझ्या पेशींमध्ये, स्मृतींमध्ये साठवून ठेवले, तरीही मी स्वतःला आहे तसं स्वीकार करत आहे आणि त्यांचा सन्मान करत आहे, त्यांचा आदर करत आहे, स्वतःचाही सन्मान करत आहे आणि आदर करत आहे. Take a deep breath. ठीक आहे, दोन बोटं घेऊन इथं टॅपिंग करायचं आहे आणि म्हणायचं आहे, वंश परंपरागत टाकून देण्याच्या ज्या भीती मी आतापर्यंत साठवल्या होत्या त्या सर्व रिलीज. अनुपलब्ध प्रेमाचे आणि प्रेमासाठी जे निगेटिव्हिटी आहे, भीती आहे, ते सर्व रिलीज. भावनिक बंद होण्याची जी परंपरा असेल ती सर्व रिलीज. प्रेमासाठी अपात्रतेची जी भावना आहे ती सर्व रिलीज. जवळीकतेची जी भीती आहे ती रिलीज. इतरांविषयीची भीती रिलीज. नातेसंबंधांविषयीची भीती आणि ते बिघडवण्याचा वारसा रिलीज. विश्वास न ठेवण्याची क्षमता रिलीज करत आहे. पूर्वजांचे नातेसंबंध आणि त्याचा जो काही आघात होता ती जी सर्व मेमरी मी रिलीज करत आहे. चुकीच्या जोडीदाराची जी निवड करण्याची पॅटर्न वारसा होता तो रिलीज करत आहे. फसवणुकीची स्मृती, पेशींमधील स्मृती मी रिलीज करत आहे. न्याय आणि टीकेची जी सवय होती ती सर्व मी रिलीज करत आहे आणि सर्व प्रेमाच्या जखमा मी आज सोडत आहे. वंश परंपरागत वेदना मी सोडत आहे आणि आजपर्यंत आलेल्या सर्व गोष्टीतून स्वतःला मुक्त करत आहे. माझ्या शरीरातील पिढ्यानपिढ्यांचे नातेसंबंधांचे आघात, जखमा, वेदना ज्या काही साठलेल्या आहेत तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे. माझ्या पूर्वजांना आणि माझ्या सर्व वंशपरंपरागत माझ्या सर्वांना मी क्षमा करत आहे, त्यांचा आदर करत आहे. Take a deep breath.
ह्या EFTचे तुम्हाला 2-3 वेळेला रिपिटेशन करायचे आहे. पुढची पद्धत आहे Ho'oponopono. तर ह्यासाठी तुम्हाला काय करायचं असतं, ही पद्धत खोलवर जाऊन काम करते. त्यासाठी तुम्हाला हृदयावर हात ठेवून डोळे बंद करायचे आणि माझ्या मागे रिपीट करायचं आहे की मी जबाबदार आहे प्रत्येक गोष्टीसाठी, माझ्या कुटुंबात चालत असलेल्या नातेसंबंधांच्या पॅटर्नसाठी, जे काही माझे नातेसंबंध इतरांशी आहेत जसेही आहेत त्याच्यासाठी मी जबाबदार आहे. जे मला अनुभव येत आहेत नातेसंबंधांमध्ये त्या सर्व अनुभवांसाठी मी जबाबदार आहे आणि त्यासाठी मी आज माफी मागतो आहे. मला माफ करा की मी ह्याची कंप्लेंट किंवा याचं जजमेंट केलं आणि इतरांवर हे ब्लेम केलं, मी ह्याचं ठिकरं दुसऱ्यांच्या डोक्यावर फोडलं, म्हणून माफ करा. मी वेदनादायक पॅटर्न्स पुन्हा पुन्हा अट्रॅक्ट केले, कॅरी केले, एवढ्या वर्षापासून याला मी हा वारसा मी कॅरी करत आलो, म्हणून माफ करा. माफ करा, या गोष्टी मी आजपर्यंत सोडल्याच नाही आणि म्हणून मी क्षमा मागतो आहे. मला क्षमा करा की जे काही संघर्ष मी आले ते मी समजून घेतले नाही आणि विनाकारण हे धरून ठेवले, म्हणून या सर्व आघातांसाठी, वेदनांसाठी मला क्षमा करा की जे मी आयुष्यात आणले, निर्माण केले, म्हणून माझ्या या सर्व पॅटर्नसाठी मी जबाबदार आहे, त्यासाठी मला क्षमा करा. मी धन्यवाद देतो या सर्व पॅटर्न्सना, कारण यांच्यामुळे मी खूप काही शिकलो, म्हणून या शिकवणुकीसाठी धन्यवाद. मी धन्यवाद देतो की आता मी माझी वंश परंपरागत ज्या काही चुका, वेदना वगैरे साठलेल्या होत्या त्या मला समजल्या आणि त्या मी तिथून रिलीज करू शकतोय, सुधारू शकतोय, म्हणून धन्यवाद. आणि मी आज केलेल्या सर्व गोष्टींसाठी धन्यवाद, जेणेकरून या सुधारणेसाठी, या उपचारासाठी धन्यवाद. मी आभार व्यक्त करतो. मी आभारी आहे. जे काही पॅटर्न्स आजपर्यंत मी कॅरी केले होते त्या सर्व पॅटर्न्सने जे काही शिकवलं त्या शिकवणुकीतून मी हे सर्व पॅटर्न आता बरे करायची जबाबदारी घेत आहे. मी धन्यवाद देतो, आभार मानतो की माझ्या सर्व पूर्वजांनी मला चांगले आणि वाईट अशा दोघं जे काही वंश परंपरागत वारसा दिला असेल त्यासाठी मी आभार व्यक्त करतो. कारण चांगल्या गोष्टी माझ्या वाढीसाठी होत्या आणि ज्या वाईट गोष्टी किंवा वाईट अनुभव होते, निगेटिव्ह गोष्टी होत्या, ह्या मला स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी होत्या, जेणेकरून माझ्यात सुधारणा व्हावी म्हणून, आणि त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद देत आहे. जे काही नातेसंबंध आता माझ्या आयुष्यात आहेत हे माझे आणि फक्त माझी जबाबदारी आहे, माझे रिफ्लेक्शन आहे आणि म्हणून मी या सर्वांची जबाबदारी मी घेत आहे. जर माझ्या नात्यांमध्ये काही कुठल्याही प्रकारची खराबी असेल, वेदना असतील, काही प्रॉब्लेम असतील तर त्याची सुद्धा जबाबदारी मी घेत आहे आणि ह्या सर्व गोष्टींसाठी मी क्षमा मागत आहे की मी हे क्रिएट केलं, मी हे निर्माण केलं, मी मॅनिफेस्ट केलं आणि मी अट्रॅक्ट केलं, म्हणून मला माफ करा, क्षमा करा. मी चुकीचंच लोकांना ब्लेम करत होतो, इतरांना मी ब्लेम करत होतो, दोष देत होतो आजपर्यंत यासाठी, पण आता कळून चुकलंय की याला मी पूर्णपणे जबाबदार आहे. म्हणून माझ्या सर्व नातेसंबंधांसाठी मी आभारी आहे. माझ्या प्रत्येक नात्यासाठी धन्यवाद. माझ्या पूर्वजांचाही आभार, त्यांच्याकडून आलेल्या सर्व गोष्टींसाठी मी खूप खूप आभारी आहे. या शिकवणुकीसाठी आभारी आहे, वंश परंपरागत वारशासाठी आभारी आहे, माझ्या सर्व पॅटर्नसाठी आभारी आहे, माझ्या सर्व स्मृतींसाठी मी आभारी आहे. मला माफ करा. I am sorry, please forgive me, क्षमा करा. धन्यवाद. Thank you and I love you. मी प्रेम करतो माझ्या सर्व पूर्वजांवर, मी आदर करतो माझ्या सर्व पूर्वजांचा, मी माझ्या आईवडिलांचाही आदर करतो, माझ्या वंशावळीतील सर्व पूर्वजांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यावर प्रेम करतो. मला माफ करा सर्व चुकांसाठी. धन्यवाद मला दिलेल्या सर्व गोष्टींसाठी.
तर हे EFT आणि Ho'oponopono तुम्हाला परत परत करायचं आहे व्हिडिओसोबत. आता आपण बघणार आहोत एक अशी प्रक्रिया की जे तुमचं रूपांतरण करेल. आज दिवसाचा पहिला दिवस असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, वंश परंपरागत पूर्वजांना एक पत्र लिहायचं आहे. पूर्वजांना पत्र लिहा आणि त्यांचे संघर्ष मान्य करून त्यांचे आभार व्यक्त करा. प्रत्येक गोष्टीसाठी, चांगल्या आणि वाईट गोष्टीसाठी आभार व्यक्त करा आणि त्यांना सांगा की तुम्ही हे पॅटर्न कसे हील करणार आहात. नंतर एक पत्र तुम्हाला लिहायचं आहे तुमच्यातला जो भविष्यातला तुम्ही आहात, जसं मी माझ्यातला फ्युचर संदीप हा एक पत्र लिहितोय माझ्यातल्या आजच्या संदीपला, तसं तुमच्यातला जो व्यक्ती आहे तो भविष्यात जाऊन ज्या पद्धतीने त्याचे नातेसंबंध सुधारल्यानंतर तो पत्र लिहित आहे आणि सांगत आहे की तो कशा पद्धतीने नातेसंबंध आज जगत आहे, कसं आयुष्य आहे, नातेसंबंध किती छान झाले आहेत, हे तो एक्सप्लेन करून सांगतोय तुम्हाला आणि तुमचे आभार व्यक्त करतोय. असं दुसरं पत्र पण लिहा. ह्याने तुम्ही तुमच्या सेल्युलर लेवलला जाऊन, टाइम आणि स्पेसच्या पलीकडे जाऊन तुमचे जे जुने पॅटर्न्स होते ते पॅटर्न्स तुम्ही हील कराल, न्यूरो पॅथवेज तुम्ही हील कराल. आणि होऊ शकतं असे कित्येक लोक असतील पहिल्यांदा ते हे करत असतील, कदाचित काहींच्या डोळ्यात अश्रू येतील, पण लिहा, व्यक्त करा, तुमची कृतज्ञता व्यक्त करा आणि माफ करा त्या सर्वांना. कारण तुमच्या पूर्वज असो की तुमचे आईवडील असो, हे सर्व तुमचं चांगलंच भलं करण्यासाठी विचार करत असतात आणि म्हणून त्यांना धन्यवाद द्या, सर्व गोष्टींसाठी त्यांना माफ करा आणि मग बघा कसा जादुई बदल तुमच्यात घडायला सुरुवात होईल. ओके, तर लक्षात घ्या, ही फक्त एक साधी क्रिया नाही, साधं लेटर रायटिंग नाही, तर हे क्वांटम healing आहे जे तुमचं DNA आणि तुमच्या पेशींमधील स्मृतीला सुधारणार आहे आणि पुन्हा DNA code करणार आहे. या सत्रानंतर, या EFT आणि Ho'oponopono नंतर जर तुम्हाला काही बदल जाणवला असेल, काही शरीरात हलकेपणा जाणवला असेल, मनात शांती आली असेल आणि तुमच्या आधीचे पिढ्यानपिढ्यांचे ओझे, याचा अर्थ काय तर तुमचे ते ओझे तुम्ही सोडायला सुरुवात केली आणि तुमचे पॅटर्न ब्रेक व्हायला सुरुवात झालेली आहे. आज हा पहिला दिवस आहे, अजून तर 20 दिवस बाकी आहेत आणि 20 वेगवेगळ्या प्रकारचे नातेसंबंध आपण सुधारणार आहोत. अशाच व्हिडिओसाठी तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला सुद्धा हिट करायचं आहे, कारण काय होईल, पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते समजायला हवे. या व्हिडिओमध्ये खाली कमेंट करा की तुम्ही कोणता वंश परंपरागत पॅटर्न सर्वात आधी सोडणार आहात. तुमचं उत्तर हे इतरांना नक्की मदत करेल. आणि आज हा पहिला दिवस, इथून पुढचे 20 दिवस सुद्धा आपण अशाच पद्धतीने अनेक तुमच्या अनेक पद्धतीचे जे काही रिलेशनशिपचे इश्यूज आहेत ते आपण हील करणार आहोत आणि ते सर्व पॅटर्न हील करून ती जादुई चमत्कारिक पद्धतीने सर्व नातेसंबंध सुधारणार आहोत. तयार व्हा पुढच्या सर्व दिवसांसाठी. उद्या मिस करू नका. उद्या तुमचं आई वडिलांसोबतचं जे नातं आहे, आईसोबतचं नातं स्पेसिफिकली आपण हील करणार आहोत. त्यातील जे काही प्रॉब्लेम्स असतात ते सर्व प्रॉब्लेम्स आपण हील करणार आहोत. सो मिस करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या मी जे काही व्हिडिओ करतो याच्यासोबत प्रॅक्टिस नक्की करा. तुम्हाला जर गायडन्स हवा असेल तर तुम्ही माझ्या वेबसाईटवर जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुम्ही तुम्ही 1 on 1 call book करू शकता, मी तुम्हाला फ्रीमध्ये मार्गदर्शन करेल. किंवा तुम्हाला वाटल्यास टाईम आणि एफर्ट सेव्ह करण्यासाठी VIP coaching किंवा अजून चांगल्या प्रकारची कोचिंग घ्यायची असेल, शिकायचं असेल सर्व, तर तिथं वेगवेगळे कोर्सेस पण आहेत. तुम्हाला जो हवा असेल तो कोर्स तुम्ही घेऊ शकता अथवा ॲटलिस्ट प्रॅक्टिस नक्की करू शकता. फ्रीमध्ये प्रॅक्टिससाठी तुम्ही अजून तुम्हाला जर तुमचे वंश परंपरागत वंशावळीला पूर्णपणे हील करायचे असतील इश्यू, तर माझ्या व्हिडिओमध्ये Ho'oponoponoचे 108 रिपिटेशन आहेत, पूर्वजांशी संबंधित असलेल्या सर्व गोष्टी हील करण्यासाठी, उपचार करण्यासाठी, बरं करण्यासाठी. त्या व्हिडिओला नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला मी प्रयत्न करेल की ते डिस्क्रिप्शनमध्ये तेवढा एक व्हिडिओची लिंक टाकून देईल अथवा व्हिडिओ वेबसाईट तिथं जाऊन किंवा यूट्यूबवर जाऊन नक्की तो व्हिडिओ बघा. आणि हो, तुमचे सर्व प्रॉब्लेम्स हील करा. सर्व नातेसंबंध आपण या एका महिन्यामध्ये पूर्णपणे हील करणार आहोत. सोबत राहा. धन्यवाद. मला तुम्ही हील करायला संधी देत आहात, माझ्यासोबत प्रॅक्टिस करत आहात म्हणून आभारी आहे तुमचा. Thank you.